Audio Jungle.
मोकळा मन सैतानाचं घर असतं. उद्यमशील माणसाच्या मनामध्ये कधीही चुकीचे विचार येत नाही. जो उद्यमशील आहे, जो सातत्याने काहीतरी खटपट करतोय, चिंतन करतोय, वाचतोय, कामात व्यस्त. तुम्ही पहा, मी निव्वळ बोलतोय असं नाही, त्यांना मी फार जवळून पाहिलं. त्या माणसांना माहिती आहे, म्हणजे तुम्हाला माहिती नसलेल्या गोष्टींपैकी महाराज ते मला फोन, महाराज फार तुमची गडबड आहे का, मी 2 दिवस तुमच्यावर कुठे कीर्तन येतो, किती महाराष्ट्रात फिरत तेवढं मला सोबत घेऊन फिरा. अहो म्हणलं duty, I will manage it. सगळ्या क्षेत्रांमध्ये बहुगुणी आहे. तुमच्या धर्मनाथ पतसंस्थेला तुम्हाला टाळाच लावायचा होता, होता ना, ते काय उघड आहे, ते काय न बोलते. पण महाराज ज्ञानोबारायांना काळजी आहे, गावची संप्रदायाच्या उपासना कुठेतरी कामाला आली आणि एक अचूक माणूस तुम्हाला त्याकरता मिळाला. पण त्यातनं मिळणारे पैसे, आमच्यातले कीर्तनकार फार असं म्हणतात, आम्हाला जे कीर्तनातून पैसे मिळतात ते आम्ही आमच्याकरता खर्च करत नाही. मी मगाशीच बोललो, 1000 कीर्तनकारांपेक्षा एक कीसनराव देशमुख कधी चांगले, कधी चांगले. कारण आमचे नुसते म्हणतातच आम्ही पैसे घेत नाही आणि घेतले तरी प्रपंचाला लावत नाही. मी पाहिलेत ना, ते नाही वापरत, प्रपंचात नाहीतच असंच म्हणावं लागेल. दुसऱ्या अंगाने एरवी प्रसंगी भाडी मारली त्यांनी गाड्यांची, ही सुद्धा आम्ही पाहिली, तुम्ही पाहिलीत ना. लोकांना आपल्या आई वडिलांना गोळ्या औषधं पुरवायचं जीवावर येतोय, एखाद्यानं म्हणावं असं असं ऊन आहे, त्यांनी ती गोळ्या औषधं पुरवत नाही. वाट पाहणारी माणसं आहेत, याचकतेप्रमाणे वाट पाहणारी माणसं आहेत. डॉक्टर मागाती प्रस्तावनेत बोलले, माझा अनुभव आहे, त्यांनी मला सांगितलं. कित्येक वृद्ध माणसं अशी की ज्यांनी प्राण सोडले नाही ते तिथपर्यंत जात तोवर. याच्यापेक्षा अरे आपलं करंट नशीब असते हो, आपली पोरं शहरात आहेत तर आपली जीव तडफडून मागे गेले. कोणातरी बापाचा, कोणाचा तरी आईचा प्राण आपल्या मांडीवर जात असेल तर आपण काय आपण याच्यापेक्षा आयुष्यात कमवायचं असतो, काय मिळवायचं असतं? सेवा, कुटुंबाचं योगदान पहा. ते डबे पोचवतात. ते आमच्याकडे अन्नपूर्णा योजना आहे, आळ्यात एक अन्नपूर्णा योजना आहे. बेल्यात काय मला माहिती नाही, पण बेल्यात काय हे मला चांगलं माहिती आहे.
महाराज स्वतःच्या घरातून डबे बनवून धर्मपत्नीने ऐकावं, सुना ऐकतात होय, पण महाराज दोन्ही चिरंजीव ऐकतात, सुना ऐकतात, वेळेप्रसंगी सेवा करतात. हे इतकं सोपं नाही. हा याला उत्तम गृहस्थाश्रमा म्हणतात. हा गृहस्थाश्रम उत्तम आहे. ज्याची पत्नी अंकित आहे, ज्याची मुलं अंकित आहेत, ज्याचं कुटुंब अंकित आहे, तो उत्तम गृहस्थाश्रम. पण हे मी जे बोलतोय ना आता ते शब्दात बसणार नाहीच आहे. मी पुन्हा सांगतोय तुम्हाला, हे एक औपचारिकता आहे. हे आता मी बोलेल आणि 5 मिनिटानंतर तो विषय संपेल, पण तो माझ्याकरता संपलेला असेल. त्यांच्या कामाचं कौतुक करणाऱ्या माणसांनी बोललं ते त्या भाषणापुरतं मर्यादित असेल. पण एक सेवेचं व्रत आयुष्यभर जर सांभाळत असतील तर ते आदर्श आहे. काही कामना नाही हो, लालसा नाही की काही कुठं मत मिळवायचे का कुठं काय का कुठं काय का कुठं काय. त्या सगळ्याचा परिणाम असा आहे, एका विशिष्ट काळानंतर एका अधिकारापर्यंत जीव पोचतो, तो ज्ञानाचा अधिकारी आहे. ज्ञानोबाराय म्हणतात काय करा, सेवा करा. म्हणून तुम्ही माझं वाक्य ऐका, जिथे आहात तिथून करा. देवाची, देशाची, राष्ट्राची, समाजाची. देशाची सेवा म्हणजे काय? समाजाची सेवा आहे. त्या राष्ट्राची संकल्पना पूर्ण होताना कशाने होते? त्या राष्ट्रातले एक जे घटक समाज ही त्याची सेवा आहे. आम्ही केली पाहिजे, जिथून असून तिथून केली पाहिजे, ज्याला ज्याच्यात रुची त्यानं केली पाहिजे. पण सेवा तमोगुणाचा नाश करेल, रजोगुणाचा नाश करेल आणि सत्व प्रधान जीवाला करेल. धन असणं वेगळं आणि सेवा करणं वेगळं, हे जर असेल तर ते एक आदर्श आहे. निव्वळ एका गावापुरतं नाही तर परिसराकरता, तालुक्याकरता, जिल्ह्याकरता त्यांचं सगळं काम आदर्श आहे. मला वाटतं त्या सगळ्या सगळ्या माता पित्यांचे, वृद्ध मंडळींचे जे अनंत अनंत आशीर्वाद मिळत असतील ना, ते मिळवण्याकरता त्यांचे सायास आणि त्यांचे प्रयत्न हे विशेष, खूप विशेष आहे. त्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, दिवाळी चालू झाल्यापासून ते मला रोज मोबाईल लागते. ज्या ज्या कुटुंबांमध्ये दिवाळीचा उत्सव करणं सामर्थ्याचं नाहीये, शक्य नाहीये, जमेल तितकं नेऊन पोचवलं. हे आम्हाला वाटत नाही कीर्तनकारांना, मी परत सांगतोय, मला तुम्हाला कशाला मी मोजू. आम्ही हजारो रुपयाचे फटाकडे उडवताना हा विचार नाही करत आहे की कोणाच्या तरी घरामध्ये दिवा लागला नसेल. हे कळण्याकरता जे सात्विक अंतकरण लागतं ते सेवेने मिळालेलं अंतकरण.
ते करतात, ते करत राहतील. परमेश्वरानं त्यांना बळ द्यावं, परमेश्वरानं त्याकरता त्यांना सामर्थ्य द्यावं, एवढंच ज्ञानोबारायांच्या चरणावर आपण मागणं मागू शकतो. त्यापेक्षा काय आपण बोलणार आहे. असतो त्यांच्या या कामाकरता आपण सगळेच मंडळी, मी काय बोलणार आहे महाराज, सगळेच मंडळी त्या निमित्ताने उपस्थित आहात. परिसरातले मंडळी, मगाशी म्हटलं त्याप्रमाणे विशेष करून साकोरीकर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, वेल्हेकर मंडळी असतील, पाहुणे मंडळी असतील, ज्ञात अज्ञात सगळे मंडळी, परिसरातले अधिकारी मंडळी, जेवढे सगळे सगळे मंडळी आपण उपस्थित आहात, आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांना निरोगी आणि दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी. ही सेवा, ही राष्ट्रसेवा, ही वृद्ध माता पित्याची सेवा त्यांच्या हाताने अव्याहतपणे घडत राहावी अशी ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो. त्या सगळ्या सेवेला वाक्सुमनांजलीला पूर्णविराम. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु जोग महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञ तोषावी तोषोणी
मजल्यावे पसाय जाणे काळांची व्यंकटी सांडो सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो वैर जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पावो जो जे वांछील तो ते लाभो प्राणीला वर्षते सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया होता सदा कल्पतरूचे आरो चिंतामणीचे गाव
जे तया वर्षते अनवरत चला चेतना बोलते जे अर्णव चंद्रमे मार्तंड
विभूषणांचे लांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्वसुखी पूर्ण होणी तिन्ही लोकी वज्रवादी लोकी अखंडित आणि ग्रंथ उपजे विशेष लोकी दृष्टादृष्ट होवावे एक म्हणे श्री विश्वेश्वराहो होईल दान पसाहो येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया.
दृश्य. हरि ओम शांती शांती.
शांती शांती.